कोण आहे?
आणि नाश्ता आणलेला आहे आम्हाला.
कुठं बसू?
हाय गाईज, Renuka gaikwad चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ना कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आज जाणार आहे दत्ता भाऊंच्या घरी. तर आम्ही आता निघालो. आज पाणी नव्हतं आला नळाला, आता पाणी आलं ना, पाणी भरलं ना, आता आम्ही निघतोय. ह्यांना बोलली चालत चला, जवळच घर आहे, तर नाही बोलतात गाडीवर जाऊया. तर आता आम्ही आलो आहे विहिरीजवळ. खडी टाकलेली, रस्त्याचं काम चालू आहे. दत्ताभाऊंच्या घरी आता पोचतोय आम्ही.
अरे आली होती.
दत्तांच्या घरी आलेलो आहेत आम्ही.
अरे काहीतरी आणायचा होता, रिकामा हात येता ना तुम्ही.
पोरे किती खुश झाला पोरे किती खुश झाला.
पोऱ्याला आम्ही तिकडेच देतो, काय द्यायचं ते.
अरे बाबड्या. वा वा. कोणी आणलं? अरे या, घरी नाही आली तू?
सोनाली बसली मशनीवर ना, बाबू इथे.
बोल केवढे? अरे घरी नाही आली तू?
बाबू हाय गाईज कर.
हा? मम्मी पप्पा आले. हा आली.
आली.
शिव शिकवत होता. पप्पाने शिव दिली तुला?
बोललो नको बोलता.
काय शिव देतो? आरडी ती मुन्ना दादा माझी पप्पी घे ना.
कोणतं आहे?
त्या साईडला घे ना.
पप्पी घ्यायला सांगितलं की.
इथे इथे. मी घेऊ, मी कुठे घेऊ?
ए हाय गाईज कर. त्याच्या हाताची घाई बघा ना.
अरे बाबा.
ए माझं आहे चॉकलेट आहे, दे माझं आहे चॉकलेट.
अवकाळ झाले तर गप्प बस ना जरा.
जाऊ मी घरी? जाऊ घरी? ए हा बोलतो, हा हो घरी जाऊ का हा बोलतो.
कोण आहे? कोण आहे?
घे आता. मला काय बोलशील का?
तो कोण आहे?
पापा.
कोण आहे?
भाऊ काय बोलशील? पप्पा बोल, काय बोलशील? मला मला दे.
दे पापाला ठेवा दे खिशात.
हो मला दे.
खिशात ठेवते खिशात. ठेवा ठेवा पापाच्या.
नाही नाही नाही, मला दे, मला दे, मला देशील ना? तुला मी टोपी आणली आईस्क्रीम दे मला, दे मला, दे मला दे.
भाऊ मला दे.
ए बाबू दे.
हा बाबा शहाणे आहे. या आता ये.
पाव कोणला पाहिजे पाव?
तो ते पण घ्या ना, ते पण घ्या ना.
तो पण घे मला, तो पण घे मला, तो पण घे. ते काढा दे ना, काढा द्या.
बाबू मला दे, बाबू मला दे.
नाही सांग, नाही पापा चल इथे बस, चल.
जा बस.
कोणाच आहे?
दादा कुठं आहे?
सगळा पसारा काढलेला आहे बाबूने.
झोपून गेला. बस बस.
डुशुम कर, डुशुम कर पायाला, हाताला.
बस खाली, खाली बस.
देव आला घे. काय? कोण कोण? हा, कुठला चाव?
क्योंकि इसे गारंटीड रिटर्न्स है ना. गारंटीड रिटर्न्स. तेरी ट्रेडिंग ऐप ऑथेंटिक तो है ना?
बघ, पप्पांना मार, मार पप्पांना, पप्पांना मार.
ओम्याला मार, ओम्याला मार.
त्यांना हात तरी लावल का तो?
एवढा अर्जंट होता.
शपथ कर बाबू, शपथ, एकदा शपथ.
ए बाबू, खाऊ दे ना मला.
शपथ कर, शपथ. पहिले शपथ कर, मी खाऊ देतो.
चाव लावायला सांगतो तो.
पहिले शपथ लाव, शपथ कर.
दे खाऊ मला दे.
मला जायचंय, कोरोना झाला लागेल काँग्रेस.
ते चार मला, चार थोडस खाऊ.
काय जाताऊ, काय आहे त्याच्यात?
मारा लागेल.
हा,
काहीच नाही. आ आ.
खोट्या. ए, मला दे खाऊ.
मला चार. तू खा, तू खा.
हे तिकडे राहत नाही का रे का वाटत हो?
तू खा.
काय रे, तिथे राहत नाही का आतमध्ये?
ओ, मला दे. बाबू,
तू खा खा.
ए दत्ता, हे आतमध्ये राहत नाही.
मला दे.
नाही, आतमध्ये आहे पण नको, राहू दे तिथं नको.
दे ना मला. येशील का मग आमच्या घरी?
हो, बोल. हो हो हो.
आमच्या घरी येशील का? आमच्या घरी येशील का? मला देतो का नाही खाऊ?
बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी.
खाऊ दे मला. बॉडी बाबा, माझी पण.
डुशुम दे, डुशुम.
काय केला?
ये दाता बोला विशुम कर बोलतो, त्यांनी डायरेक्ट चापड मारली.
मोरक्या बोल, मोरक्या.
दे स्वप्नील, प्लेट घे. पाटलावले मारायला.
मस्ती चालू आहे बाबूची.
आणतं का इथं?
बाबू, मला दे. बाबू, मला दे. बाबूला आजच आणलाय त्याच्या पप्पांनी.
काय करत आता?
आणि नाश्ता आणलेला आहे आम्हाला.
काय घेऊ? काय करू? काय करू? बसू कुठं? भाऊ, कुठं बसू? कुठं बसू?
नूडल्स.
बाबू, कुठं बसू?
मॅगी.
हे किती शहाणा आहे बघ तो.
भाऊ, कुठं बसू? भाऊ, कुठं बसू? बाब्या, बाबू, कुठं बसू मी? कुठं बसू?
खाऊ आणलेला आहे, नाश्ता आणलेला आहे आणि तो बोलतो बस.
बाबू, कुठं बसू?
काय आणले?
बाबू, काय आणलंय तुम्ही?
वडापाव.
काय आणलंय बाबू तुम्ही?
वडापाव. या बसू. शहाणा आहे.
तू काय खातो? काय खातो तू? वडापाव. वडापाव. म्हणा म्हणा, वडापाव देशील ना? मग
भाऊ, तुला पप्पा मारतात ना? नको जाऊ पप्पांकडं.
नाही, सांग.
तुला पप्पा मारतात ना?
नाही. मग पप्पी, माझी पप्पी, माझी पप्पी, मी चालू घरी.
चमचा घे बेटा.
घे ना, अजून एक घे ना. अजून एक घे ना पप्पी.
वडापाव आणि शेवपुरी नाश्ता घेऊन आलेले होते.
घरी जाऊ. ठीक आहे, डाल घे, डाल. आले ना?
कुठे माझी चावी?
दाखव चावी, दाखव.
चावी कुठे माझी?
मम्मी, चावी दाखव.
बाबू, चावी कुठे माझी? दे माझी चावी, दे चावी, दे, दे चावी, चावी दे माझी, दे ना, घरी जायचं मला.
बता
दे लवकर.
नको.
नाही देणार? आगाव आहे तू, आगाव. दे, दे चावी. आता घरी ते थांबलेत गाडीवर. मुलं ट्युशनला गेले होते, ते चाललेले आणायला, म्हणून आम्ही लवकरच निघले तिकडून. पोरांना आणायला जाणार होते ते. विहीर आहे. जुनी विहीर आहे ही. कशाला आणायची गाडी एवढ्या ह्याच्यात? लोकांनी गाड्या तिकडे ठेवल्यात आणि तुम्ही गाड्या इकडे घेऊन आल्यात. खडी टाकले, गाडी स्लिप मारते.
चालतो ना.
पोचलेलो आहे मी आता. ते गेले पोराला आणायला. पोरांना माहीत नाही आहे का मी दत्ता भाऊंकडे गेलेले. आता आल्यावर बोलतील. लसूण निवडून ठेवलेला आहे एवढा. मच्छी येणार आहे म्हणून लसूण निवडून ठेवलं. उद्या बुधवार आहे. किती दिवसांनी आम्ही गेलेलो दत्ताभाऊंच्या घरी आणि असं कुठे तर जायला भेटत नाही. हाय घर जवळच, पण जायला भेटत नाही. तर आज बोलली जाऊ दे, जाऊन बघून येऊ दे. तर गेलो आम्ही आणि आता तिकडून आम्ही येऊन आता जेवणाच्या मागे लागते. जेवण बनवायचं आहे. श्रेयसला बनवलेलं आहे तसे सोयाबीन. श्रेयसचं जेवण आहे, फक्त आम्हालाच बनवायचं आहे. मी पण दुपारी मुळ्याची भाजी बनवलेली आहे. संध्याकाळचे वाजलेले 7 आणि चला आता दिवाबत्ती करते. दिवाबत्ती करून झालेली आहे आपली.
ह्यांनी आता मला सांगितलेलं आहे खिचडी बनव, बनवते मी खिचडी. खिचडीची रेसिपी टाकते. पोरं ट्युशनवरून आली ना, बॅगा अशाच टाकल्याने पळाले त्यांच्या इकडे. काय ग, बॅगा टाकल्याने पळाली ना? हा, त्याला आवाज.
टाकलीत ना, मी खुर्चीवर ठेवलेत.
पनू असंच पळाला बघा यो. का रे, बॅगा टाकल्याने पळाला? हा आला का? कोण आहे पाण्याचा? ना हाला का असती मस्ती असते याची. ए पाय पड माझे, चल. अरे पडला रे पडला, पण नालायक पोरगा माझा नाही पडला. बाबू काय भेटला तुला?
फॉर्च्युनर.
काय भेटली?
फॉर्च्युनर.
गाडी भेटली तुला?
फॉर्च्युनर.
उठ, उभा राहा.
फॉर्च्युनर भेटली.
इकडं माझ्याकडं.
फॉर्च्युनर भेटली. फॉर्च्युनर.
ये माझ्याकडं. मथुर मथुर करून पळातो बघा. बाबू नको पन्नू पडल तो. श्रेयश हातावर बॉल फिरवत होता ना, त्याचं बघून बाबू पण बघा कसं करतोय. बाबू कसा हातावर बॉल फिरवायचा बाबू? तू कर, तू कर बाबू, दादासारखा, दादासारखा कर. अरे बापरे,
काय झाले बाबू?
नाही, तो पन्नू करतो तसं त्याला करता नाही येत ना.
तू येशील तेव्हाच पूर्ण आता नाही येणार पूर्ण.
राशनचे तांदूळ टाकते मी खिचडीसाठी आणि तांदूळ घेतलेले आहेत मी. आता वाटीचा अंदाज घेऊन मी नाही घेत, अर्धीच वाटी घेते तांदूळ. ना अर्धी वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मिक्स करून आता शिजवते मी. दोन पाण्यात धुवून घेते. 2-3 पाण्यात धुवून मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. ठेवले आता गॅसवर. तसं मऊ झालेलं आहे शिजून, थोडंसं पाणी लावलं आहे, पूर्ण फेन झाला पाहिजे म्हणून. भात एकदम पूर्ण फेन झालेला आहे, थोडंसं पाणी लावलेलं आहे आपण. अजून शिजून द्यायचं आहे त्याला. मी एक कांदा, टॅमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. डाळ पण मस्त अशी पातळ झालेली आहे बघा. म्हणजे कढई घेतलेली आहे.
दोन पळी तेल टाकून देते. थोडीशी राई टाकते. राई तडतडली की लगेच जिरा टाकून देते. कढीपत्ता. चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया. आपण भातात पण मीठ टाकलेलं आहे, याच्यात पण मीठ टाकायचं आहे. कांदा टोमॅटो एकजीव झालेला आहे पूर्ण. थोडीशी हळद टाकते. हे धना पावडर आहे थोडीशी, मग मी मसाला टाकणार आहे. चटणी तिखटसाठी आपण काय टाकलंच नव्हतं, तर मी चटणी टाकते. लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट आहे, थोडंसं टाकते, कारण थोडीशी तिखट तर पाहिजे. तिखट नसले तर कोण खाणार नाही आमच्या घरात. होऊन जाईल ते. पहिलाच मारायला पाहिजे होते तेलावर, पण विसरून गेले मी. मॅगी मसाला आणि मॅगी मसाला टाकून बघा एकदा खिचडी भात कसा लागतो. आणि ते परत तांदळाचेच खिचडी भात करा. सर्व मिक्स झालेलं आहे, तर टाकणार आहे आपण
शिजवलेले तांदूळ आणि डाळ.
पूर्ण मिक्स करून घ्यायचे. मी या पद्धतीनेच बनवते खिचडी भात. मध्ये टोपामध्ये पाणी टाकून पूर्ण घेऊन थोडंसं पाणी टाकणार आहे मी. टोपात थोडंसं पाणी घेऊन पाणी ठेवणार, त्याच्यावर आपण झाकण पूर्ण मिक्स करून घेते. एक वेळा खाल तर बार बार मागाल खिचडी, एवढी छान झालेली आहे. वरणासारखी आपण बनवलेली आहे. थोडी वरण पातळ असतो आणि थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे. मिक्स करते परत एकदा.
कोथिंबीर कापून ठेवलेली आहे.
कापून ठेवलेली आहे आपण खिचडी बघा. एकदा परत मिक्स करून घेऊया. आम्हाला अशीच खिचडी आवडते. त्यानंतर टाकणार आहे आपण कोथिंबीर.
तू आवकले रोज तिथे आहे का?
ये डाळ खिचडी बनवले, तुम्हाला दाखवली पूर्ण व्हिडिओ.
तू तुझ्या मग तुला
आणि आता आपण जेवायला बसणार. 8 नाही वाजले अजून.
बाबू आला होता आणि त्याची मस्ती खूप चालू होती.
दे का अगोदर इकडे दे यार त्याला.
चटका दिला का तोपर्यंत नाही नाही बोलतो, दम दिला तर चटक्याचा सॉरी बोलायतच नाही.
बोलशील का? सॉरी बोल, सॉरी बोल मग, सॉरी बोल. बोल दादा सॉरी.
तर मग आता त्यांनी सांगितलं
कान पकडता आयुष्य.
बोल दादा सॉरी बोल.
सॉरी बोलतो, बोलतोय बघा.
बोल दादा सॉरी बोल. दादा बोल, दादा सॉरी बोल.
लागला.
हा बोल दादा सॉरी. बोल मुन्ना दादा, दादा सॉरी. हा देऊ चटका. बोल सॉरी.
इथे चटका द्यायला घेतलाय म्हणून सॉरी सॉरी बोलतो.
सॉरी बोल.
बाबू पक्का आगाव आहे.
सॉरी बोल. सॉरी बोल. सॉरी बोल.
आणि चटका देत असेल तेव्हाच बोलतो सॉरी, नाही तर सॉरी बोलायलाच मागत नाही. तो उतरला आता, घाबरला.
ये
आणि असं आहे त्याचं, राग पकडत नाही.
मुन्ना सावकाश मुन्ना.
एक त्याचं बरं आहे का कधी राग नाही पकडत, काय नाही.
लय मोठा माणूस येतो, राग नाही पकडत तर.
नाही खरंच नाही राग पकडत. त्याला किती हे करा आपण, पण तो राग पकडत नाही, लगेच तो आवाज येते.
बटाटे वडे मी पाकत राहतो तोंडाकडे.
बघा माझा बाबू.
बाबूला लावतो साबू.
मुन्ना शेठ.
बाबू हाय कर. हाय करतोय. ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
ना
काय केले आता मी?
ब्लॉग जर आवडला असेल तर
तू ना दत्ता
मी काय केले आता?
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक
का तुला दत्ता काय करते मी?
मी काय केले आता?
करा, शेअर करा.
काय करते मी?
असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला.
काय केले मी दादा?
बघा मग.
काय केले?
लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला.
विदेशात का?
तोपर्यंत बाय बाय. आणि यांची बघा मस्ती चालू आहे.
तू बरीच चरबी आली तुला.
या खिचडी खायला.